फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या चॅनलवर आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण भुकम येथील मैदानात आलेलो आहे आणि सर्वसामान्य घरातला नंदी याची आज आपण बाईट सगळ्यांपुढे सादर करत आहोत. तर आपण सर्वप्रथम नंदीचं नाव आणि मालकांचे नाव व गाव याची माहिती घेऊ. सर, आपलं नाव आणि नंदीचं नाव सांगा.
आमचा नंदी वादळ म्हणून बैल पोहतोय. आमचे मालक रमेश डिसले पनवेलचे आहेत. मी स्वतः अजय महाराज कुसपे, राजा ग्रुप, दीपकर भालेकर पनवेल,
राणा ग्रुप.
राणा ग्रुप, राणा ग्रुप. हा, मनीष दीपक भालेकर आणि राणा ग्रुप पनवेल, लोणवली आणि अंकुश भाऊ आमचे खरमाने खरमाळे, असं आमचं ग्रुप आहे.
आणि सर, आपलं गाव कोणतं?
आमचं गाव फलटण, पण वादळ आपला मुंबईचा आहे.
आपल्या बैलाचं नाव काय म्हटलं? वादळ. आणि आज वादळाचा जो पायरा आहे तो कोणासोबत?
शंभू, नाशिक शंभू आहे, तो पण आमच्या फलटणला उतरलेला आहे.
बैल दुसरा आहे, चौसा आहे, ओपन?
चौसा आहे.
बैलाचा आतापर्यंत ह्याच्या मागचा इतिहास काय?
आता पुसेगावला आहे ना, टॉपच्या सीमेत गाडी 2 नंबरला उतरली होती.
म्हणजे कितव्या सीमेत होती पुसेगाव?
12व्या सीमेत.
म्हणजे लास्टचा सीमे होता तो.
हा, लाटचा सीम होता आणि गटाला 59. म्हणजे पुसेगावच्या मैदानात आहे ना, सगळ्यात अंतराने वादळणी आणि पुसेगाव हिंद केसरी गेल्या वर्षीचा 3 नंबरचा मानकरी देवा म्हणून बैल, ती गाडी पहिली होती. म्हणजे टॉपच्या सीमेत 2 नंबरला गाडी उतरली होती.
म्हणजे आज आपला गट नंबर किती होता तो बैल?
आज आम्ही 20 मध्ये पोहलो, कडन गाडी पहिली.
आणि कडन गाडी सुद्धा
म्हणजे ज्या फाटीवर कोण पळलं नव्हतं आणि जिथे गाडी कोणाची लागली होती ना, तिथे आपण अंतराने गटपास केला.
आज गटपास झालाय आणि आम्हाला आशा आहे की हा बैल आज फायनलला सुट्टा निकाल मारेल आणि महादेवाच्या चरणी आम्ही अशी प्रार्थना करतो की आपला बैल हा सर्वसामान्य घरातील नंदी घेऊन उजेडात यावा आणि आपल्या बैलाचं नाव आणि तुमचं नाव, गावाचं नाव हे मोठं व्हावं अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा. आणि बोला.
आता आमचं काय माहितीये का, आम्हाला गटपास झाला यात आमचं लय मोठं समाधान आहे. म्हणजे गुलालासाठी तर अपेक्षा तर सगळ्याला आहे, म्हणजे गुलालाची आशा सगळ्याला आहे. आम्ही गुलाची आशा गुरून घेऊन आलोय. आम्ही 100% आमची दोन्ही बैल गुलालात राहावीत याकरता आम्ही 100% प्रयत्न करतोय. आणि आमच्या महादेवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंग परमात्म्याचा आशीर्वाद आहे, बाळोमाचा आशीर्वाद आहे. देवाच्या मनात जर असेल तर आज आमची गाडी चांगल्या नंबरात राहील.
आणि सर, आपला पोशाख बघता आपण आज वेगळ्याच लुक मध्ये आले, तर याबद्दल काय आपल्याला चॅनलला सांगाल?
मी स्वतः कीर्तनकार आहे. म्हणजे मी वयाच्या 16 वर्षापासून कीर्तन करतो. पण आमच्या फलटणची एक फलटण तालुक्याची मुलुक मैदान तर सोमा ड्रायव्हर तरडपकर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही या क्षेत्रात आहे.
ओके, म्हणजे वयाला नादाची गरज नाही आणि चक्क कीर्तनकार आपण बघतोय आज ही या क्षेत्रात आलेत, म्हणजे हे क्षेत्र आज कुठून कुठे गेले. तर आजचं जे हे मैदान चाललंय ते मैदान रितसर आहे का आणि कमिटीचा साथ आणि पब्लिकची साथ ही यांच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
पुणे जिल्हा म्हणलं की सगळी रितसर मैदान आहे. आता आपण म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य एवढ्या उत्तमरित्या काम करते की प्रत्येक ठिकाणात रितसर मैदान होते. मग त्यामुळे तिथं असं कुठल्या बा काहीतरी कुणाची मधनं काढली किंवा काय केली हेच नाही. आणि माझा एक अनुभव आहे, आपण जर मोकळ्या मनानं मैदानात आलो तर आपली चिठ्ठी कुठे कुठे निघू द्या, आपलं नशीब जर चांगलं असेल ना तर आपले बैल आणि आपले नंदी आपलं नाव करतात.
म्हणजे थोडक्यात काय की आपण कोणाचं नुकसान करण्याचा किंवा वाईट हे करण्याचा हेतू आपण जर मनात घेतला नाही तर आपला नंदी 100% हा पात्रच होणार आहे आणि आपलं स्वप्नही 100% पूर्ण होणार आहे.
आता आम्हाला आमच्या सोमा ड्रायव्हर तर आम्हाला पहिल्यापासून चांगलं असतं. आपण कधी दुसऱ्या कुठं नंतर नाव ठेवायचं नाही. आपला नंदी चांगला पाहिला, आपल्या नंदीवर आपण खुश राहायचं. दुसऱ्या जरी चांगला पाहिला तर आपण समाधानी राहायचं.
हेच प्रत्येक बैल मालकांनी यातून अनुभव घ्यायचा आहे आणि पुढील वाटचालीस यांना हार्दिक शुभेच्छा. आणि सर काय शेवट सांगतात आपण बघू.
आता सगळ्यात म्हणजे तुम्ही आमची मुलाखत घेतली, त्यामुळे तुमचं कर्ण फॅन क्लब सबस्क्राईब या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करावं हीच आमची आणि तुमची लवकरात लवकर जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्हावं हीच आमच्या दोन्ही नंदीच्या चरणी आमची प्रार्थना असेल.
सर खूप खूप धन्यवाद. आणि
सगळ्यात महत्वाचं, आता 55 गट झाले. 55 गटापैकी आहे ना फाटी नंबर तास नंबर 7 एकही गाडी विन झाली नाही. ही आमची गाडी विन झालेली पब्लिकने.
पब्लिकने. म्हणजे आपला बैल हा पब्लिक साईड नाही का चारी खांदी?
चारी खांदी.
चारी खांदी.
आमचा हा पण बैल आणि तिकडे आमचा शंभू म्हणून बैल आहे.
दोन्ही बैल चारी खांदी.
शंभू पण आणि वादळ चारी खांदी आमची बैल आहे ती. आणि लवकरच आहे ती जोडी एखाद्या मोठ्या चांगल्या मैदानात आहे ना टॉप मध्ये पळताना दिसेल.
ठीक आहे सर, तुम्हाला पुढील वाटचालीस भरपूर शुभेच्छा आणि महादेवाच्या चरणी मी आशा करतो की आपल्याला या दोन्ही नंदींना भरपूर यश मिळो आणि या मैदानात आज प्रथम क्रमांकाचे मानकरी हो, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.